Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो विद्यार्थी मित्रांनो O B C, N T, V J N T आणि S B C या विद्यार्थ्यांकरिता आनंदाची बातमी आहे. आनंदाची बातमी अशी आहे की या विद्यार्थ्यांकरिता जे शिक्षण शुल्क आहे, परीक्षा शुल्क आहे, याची प्रतिपूर्ती करण्यासाठी जे शासनाने जी काही मर्यादा ठेवली होती, उत्पन्न मर्यादा दोन हजार सोळा आणि सतराच्या दरम्यान यांनी ही उत्पन्न मर्यादा सहा लाख रुपये ठेवली होती. त्याच्यानंतर ही वाढवून आठ लाख रुपये उत्पन्न मर्यादा करण्यात आली. परंतु काही संघटनांनी विरोध केला आणि या विरोधाचा शासनाला गांभीर्याने लक्षपूर्वक निर्णय द्यावा लागला आणि तो शासन निर्णय सुद्धा निघालेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, शासन निर्णय असा निघालेला आहे की ही जी आठ लाखाची उत्पन्न मर्यादा आहे, ही आठ लाखाची उत्पन्न मर्यादा या ठिकाणी रद्द करण्यात आलेली आहे असं परिपत्रक निघालेलं आहे. आणि ते परिपत्रक, तो काही जी आर आहे, तो शुद्धीपत्रक आपण या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण जर माझ्या या चॅनलला पहिल्यांदा बघत असाल किंवा पहिल्यांदा आले असाल तर विद्यार्थी मित्रांनो, माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे काही असे अपडेट्स असतील किंवा शिक्षणासंदर्भातील जे काही शासन निर्णय असतील, जी आर असतील, फीस संदर्भातील असो, शिष्यवृत्तीच्या संदर्भातील असो असो किंवा वसतिगृहाच्या संदर्भातील असो, जे काही असतील ते आपल्या या टेलिग्राम चॅनलला सुद्धा आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम लिंक आहे, त्या लिंकला सुद्धा जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला हे परिपत्रक जशाच्या तसं मिळणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, पहा जी आर काय आहे आणि शुद्धीपत्रक काय आहे, या शुद्धीपत्रकाच्या माध्यमातून आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत.
बघा विद्यार्थी मित्रांनो, विमुक्त जाती, भटक्या जमाती म्हणजे विजे, इतर मागासवर्ग म्हणजे ओ बी सी, विशेष मागासवर्ग प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी असलेली शिक्षण शुल्क व प्र परीक्षा शुल्क प्रतिपूर्ती योजनेकरता नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र बंधनकारक करण्याबाबत हा शासन निर्णय होता. या शासन निर्णयाबाबत पहा, वीस सप्टेंबरचा हा शासन निर्णय आहे. विद्यार्थी मित्रांनो, वीस सप्टेंबरचा शासन निर्णय आहे. समोर बघा, इतर समाज इतर मागास व बहुजन कल्याण विभागाचा हा परिपत्रक आहे, शुद्धीपत्रक आहे. विद्यार्थी मित्रांनो, यात दिलेलं आहे पहा, शुद्धीपत्रकमध्ये काय दिलेलं आहे वाचा, याच्यात तुम्ही पण वाचा. राज्यातील शासकीय राज्यातील शासकीय, अशासकीय, अनुदानित व शासन मान्यता प्राप्त खाजगी विनानुदानित व कायम विनानुदानित महाविद्यालये महाविद्यालये तंत्रनिकेतने, शासकीय विद्यापीठ, विनाअनुदानित तत्वावर सुरू असणारे निवडक व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेतलेल्या विमुक्त जाती विजे विजये नंतर S E B C, S B C या विद्यार्थ्यांना म्हणजे विशेष मागास प्रवर्ग ओ बी सी विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक शुल्क प्रतिपूर्ती योजनेअंतर्गत पालकाची वाश वार्षिक मर्यादा जी काही होती ते दोन हजार सतरा अठरामध्ये शैक्षणिक वर्षापासून सहा सहा लाख रुपये होती, परंतु ते वाढवून आठ लाख करण्यात आली होती. या यानुसार सदर शासन निर्णयामध्ये बदल करण्यात आला आहे. पहा कोणता बदल केला आहे शु शुद्धीपत्रक.
राज्यातील शासकीय अशासकीय बदल इथून करण्यात आलेला विद्यार्थी मित्रांनो, बा बदल इथून बदल आहे. राज्यातील शासकीय अशासकीय अनुदानित व शास शासन मान्यता प्राप्त खाजगी विनानुदानित व कायम विनानुदानित अनुदानित महाविद्यालय, तंत्रनिकेतने आणि शासकीय विद्यापीठात विनोद विनानुदानित तत्वावर सुरू असलेल्या निवडक व्यावसायिक अभ्यासक्रम म्हणजे जो काही प्रोफेशनल कोर्स आहे त्याकरिता विजे नंतर S B C, O B C आणि एस बी सी या सर्व विद्या आणि एन टी या विद्यार्थ्यांकरता शिक्षण शुल्क, परीक्षा शुल्क प्रतिपूर्ती योजनाकरता उत्पन्नाची अट <clears throat> या ठिकाणी पहा, उत्पन्नाची अट रद्द करण्यात येत असून या ठिकाणी पहा विद्यार्थी मित्रांनो, ही जी अट आहे आठ लाखाची अट होती ती रद्द करण्यात आली. त्याऐवजी आपल्याला नॉन क्रिमिनलचे जे आहे प्रमाणपत्र ते बंधनकारक आहे. म्हणजे तुम्हाला काय द्यावं लागेल, फक्त नॉन क्रिमिनल द्यावं लागेल विद्यार्थी मित्रांनो. या ठिकाणी शुद्धीपत्रक हा या आलेला आहे, आपल्याला माहिती आहे. मग यामध्ये एस नंतर एस सी बी सी जे विद्यार्थी आहेत आपले, आपल्याला माहीत आहे एस सी बी सी जे विद्यार्थी आहेत, एस सी बी सी विद्यार्थी जे मित्र आहेत आपले, त्यांनाही उत्पन्नाची अट ही लागणार, नॉन क्रिमिनल लागणार नाही. ओपनवाल्यांना काही नॉन क्रिमिनल लागणार नाही विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे. S C B C S E B C विद्यार्थ्यांना लागणार नाही. नंतर ओपन ओपनही विद्यार्थ्यांना हे लागणार नाही विद्यार्थी मित्रांनो, हे समजून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला आता उत्पन्नाची अट, कोणतीही उत्पन्नाची अट जी सहा लाख होती आधी ते आठ लाख आली होती, आठ लाखावरून आता ती रद्द करण्यात आलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. हे सर्व जेवढे आपले ओ बी सी मित्र आहेत, नंतर विजे आहेत, एन टी आहेत आणि आपले एस बी सी आहे, या सर्व प्रवर्गातील विद्यार्थ्यांना ही आनंदाची बातमी आहे, कारण तुम्हाला कोणत्याही प्रकारचं या ठिकाणी आता उत्पन्नाची अट ठेवलेली नाही, पण तुम्हाला नॉन क्रिमिनल लागणार आहे विद्यार्थी मित्रांनो. याकरता हा व्हिडिओ आपण बनवला होता. हे परिपत्रक आपण Snehnils Art Of Teaching या टेलिग्रामच्या चॅनलला आपण टाकत आहे विद्यार्थी मित्रांनो. ज्यांना हे परिपत्रक पाहिजे असेल त्यांनी आपल्या या चॅनल चॅनलला जॉईन व्हायचं आहे, जेणेकरून तुम्हाला हे परिपत्रक आपल्याला कायमस्वरूपी अपडेट म्हणून मिळत जाईल आणि इतरसुद्धा माहिती आपण या ठिकाणी विचारू शकता विद्यार्थी मित्रांनो. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि माझ्या या चॅनलला अपडेटकरिता आपण सबस्क्राईबसुद्धा करा विद्यार्थी मित्रांनो. धन्यवाद.